यात्रेमध्ये विविध प्रकारचे स्टॉल लागते शेतकी प्रदर्शन असते आरोग्य प्रदर्शन असते आणि आरोग्याच्या सगळ्या सुविधा इथं असतात तर दुपारी दोन वाजता जे आहे संबंधित मानकरी यांना बोलावून मानकऱ्यांच्या हस्ते देवाची पूजा आरती होते बसून चांदीच्या मूर्ती पालखीमध्ये दे ठेवून त्याची मिरवणूक काढली जाते वरण भात भाजी पोळी पुरी भाजी गुलाबजामुन आणि बालूशाही असा आमचा जेवणाचा मेनू आहे माळेगावची खंडोबाची यात्रा म्हटले की आपल्यासमोर भंडारा पालखी वारू गोंधळी आणि मोठे मोठे आकाशपाळणे हे नजरासमोर येतात तीनशे वर्षाची परंपरा असणारी ही माळेगावची खंडोबाची यात्रा कशाप्रकारे भरवण्यात येते त्याचा इतिहास काय आणि त्याचे कसल्या प्रकारचे वैशिष्ट्य आहेत ते सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो माझ्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे बाजूचं बेलायकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा चला तर मित्रांनो चालू करूया आजचा ब्लॉग गो खंडोबाचा उत्सव व यात्रा दरवर्षी मार्गशिर्षातील वद्य एकादशीला सुरू होते माळेगावच्या यात्रामध्ये दरवर्षी लाखोंच्या संख्येने लोक खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी येतात मूळ गाभाऱ्याच्या बाहेर आपल्याला देवाची स्वारी असणारा म्हणजेच देवाचा घोडा त्याची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते गाभाऱ्यात आपल्याला एका आयात आकृती उंच दगडी ओट्यावर मल्हारी व माळसा यांचे मुकोटे पाहायला मिळते माळेगाव येथील खंडोबाचे हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे असून मंदिराच्या सभोवताली आपल्याला मोठे आवार देखील पाहायला मिळते त्या मंदिराच्या आवारात आपल्याला मोठी दगडा बांधकाम केलेली एक दीपमाळ देखील पाहायला मिळते खंडोबा संस्थान माळेगाव यांचा सचिव ॲडव्होकेट आर एम कनकदंडे बोलतो मी सर्वप्रथम जे आहे यूट्यूब चॅनलचे जे प्रतिनिधी माझ्याकडे आहेत त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना जे आहे या यात्रेविषयी माहिती देतो यात्रेविषयी माहिती देताना पहिल्यांदा आपण खंडोबा संस्थांबद्दल माहिती घेऊया खंडोबा संस्थान माळेगाव यात्रातर्फे जे आहे या खंडोबा देवतेची यात्रा दरवर्षी मार्गशीर्ष वद्य चतुर्दशीला असते यात्रा म्हणजे सकाळी पाच वाजता जी आहे ट्रस्टीमार्फत महाअभिषेक देवाला केला जातो महापूजा केली जाते त्याच्यानंतर दुपारी दोन वाजता जे आहे संबंधित मानकरी यांना बोलावून मानकरांच्या हस्ते देवाची पूजा आरती होते आणि पूजा आरती झाल्यानंतर दुपारी दोन वाजता खंडोबा देवता चांदीच्या रथामध्ये बसून चांदीच्या कमाणीमध्ये बसून चांदीच्या मूर्ती पालखीमध्ये ठेवून त्याची मिरवणूक काढली जाते त्या मिरवणुकीला जे आहे ते भक्तमंडळी असते आणि पालखी जी आहे ती पालखी भक्तमंडळी आपल्या खांद्यावर वाहून नेते आणि दोन वाजता निघालेली पालखी सर्व माळेगाव यात्रा परिसरामध्ये फिरून संध्याकाळी साडेचार वाजता मंदिरामध्ये येते पालखी फिरवण्याचा उद्देश एकच आहे की लाखो लोक देवाच्या दर्शनासाठी आलेले असतात पण रांगेमध्ये सर्वांना दर्शन शक्य नाही आणि जे व्यापारी उद्योगपती आहेत त्यांनाही दर्शन करणं गरजेचं आहे त्याच्यासाठी जुन्या काळापासून प्रथा आहे की यात्रेतल्या सगळ्या लोकांना यात्रेच्या दिवशी दर्शन व्हावं म्हणून खंडोबाची मिरवणूक दुपारी दोन ते साडेचार या कालावधीत यात्रेमधून फिरवली जाते आणि तिथून आल्यानंतर देवाची आरती केली जाते आणि मग देवांची आरती केल्यानंतर देव सगळ्या भक्तांच्या दर्शनासाठी ठेवले थे जातात ही यात्रा जी आहे जिल्हा परिषदमार्फत भरवली जाते जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र शासनाद्वारा या यात्रेचं सगळं नियोजन केलं जातं यात्रेमध्ये विविध प्रकारचे पशुस्टॉल लागते शेतकी प्रदर्शन असते आरोग्य प्रदर्शन असते आणि आरोग्याच्या सगळ्या सुविधा इथं असतात आणि शासनाचे सगळे डिपार्टमेंट या यात्रेमध्ये चोवीस तास कार्यरत असतात पोलिसही उत्तम व्यवस्था देतात त्याच्यानंतर कलाकारांचा गुणगौरव केला जातो सत्कार केला जातो आणि कलावंतांनासुद्धा वेगवेगळे पुरस्कार दिले जातात आता आपण म्हणाल ब आम्ही ट्रस्टी या नात्यानं काय करतो यात्रेचं सगळं नियोजन जे आहे ते जिल्हा परशासनामार्फत आहे आम्ही ट्रस्टी या नात्यानं भक्त हा आमचा केंद्रबिंदू आहे म्हणून भक्तांना दर्शन कमी वेळामध्ये कसं होईल याचं नियोजन करतो आणि नियोजन झाल्यानंतर जे आहे प्रत्येक भक्ताला सकाळी नऊ ते चार या वेळात ज्यांचं दर्शन होईल त्यांना आम्ही जेवणाची व्यवस्था विनामूल्य ठेवलेली आहे वरण भात भाजी पोळी पुरी, पुरी, पुरी भाजी गुलाबजामुन आणि बालुशाही असा आमचा जेवणाचा मेनू आहे आणि जो दर्शन घेईल त्याला बफोई सिस्टममध्ये जेवण आहे आलेला भक्त प्रसाद घेतल्याशिवाय जाणार नाही एवढी आम्ही काळजी करतो आणि शक्यतो जितक्या लवकर होईल तितक्या लवकर दर्शनाच्या सुविधा देण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न आहे पण गर्दी एवढी असते की साधारणतः दोन ते तीन तास कमीत कमी भक्तांना रांगेत लागल्यापासून लागतात पण सगळ्या भक्तासाठी रांगेशिवाय दुसरा पर्याय नाही किती दिवस चालते या यात्रा सुरुवातीला यात्रा ज्या वीस वर्षापूर्वी ज्यावेळी पब्लिक ट्रस्ट नव्हतं त्यावेळी यात्रा दोनच दिवस चालायची पब्लिक ट्रस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये झालं तेव्हापासून यात्रा दोन दिवस तीन दिवस कधी ह्या गेल्या पाच वर्षामध्ये यात्रा दहा दिवस चालते मध्यंतरी हे तीन वर्ष कोरोनाचे सोडले तर यावर्षीसुद्धा दहा दिवस आमचा अन्नदानाचा संकल्प आहे आणि दहा दिवस यात्रा चालेल आणि दहा दिवस भक्तमंडळी येतात देवाच्या देवस्वारी म्हणजेच पालखीचा जसा मान आहे त्याचप्रमाणे देवाच्या या काठीचा देखील खूप मोठा मान मानला जातो दरवर्षी या यात्रेमध्ये मार्गशीर्षातील वद्य एकादशीलाच देवाची स्वारी म्हणजेच पालखी निघत असते त्याबरोबर वारू भंडारा खोबरं उदळताना सर्वत्र लोक देवाचे दर्शन घेताना खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे या स्वारीमध्ये सर्वप्रथम देवाची काठी त्यानंतर देवाची स्वारी म्हणजेच देवाचा घोडा आणि त्याच्यानंतर शेवटी देवाची पालखीच म्हणजेच देवाची मूर्तीचं दर्शन करायला मिळते यावेळी विसनगावचे नाईक यांचा प्रमुख मान मानला जातो ही देवस्वारी संपूर्ण गावामध्ये फिरून सर्व लोकांना दर्शन देऊन मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आणून ठेवली जाते या यात्रेमध्ये लोकांच्या मनोरंजनासाठी मोठ्या प्रमाणात मेला देखील भरतो त्या मेल्यामध्ये आपल्याला उंच उन्च उंच अशी आकाशाला झेप घेणारे आकाश पाळणे त्याचबरोबर विविध प्रकारचे खेळ देखील आपल्याला इथे पाहायला मिळतात माळेगावच्या यात्रेबद्दल असेही बोलले जाते की अशी कोणतीही वस्तू नाही जे की इथे मिळत नाही या यात्रेमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे वस्तू खरेदीसाठी मिळतील जसे की काठी लाकडी वस्तू घोंगडी शेतीचे अवजारे घरातील भांडी घरातील शोच्या वस्तू घरगुती भांडी चपला रंगीबेरंगी धुनी कापडी वस्तू इतर ठिकाणाच्या जत्रेत मिळणारे सर्व वस्तू आपल्याला या ठिकाणी मिळतील या बाजाराबरोबर आपल्याला या ठिकाणी जनावरांचा देखील खूप मोठ्या प्रमाणात बाजार पाहायला मिळते दरवर्षी या ठिकाणी लाखोंच्या किमतीची घोड्यांची विक्री व खरेदी केली जाते